बातमी आता आझाद मैदानातून. Mumbai तल्या आझाद मैदानामध्ये शिक्षकांनी आंदोलन केलं आहे. विविध मागण्या पूर्ण करा अन्यथा आत्मदहन करू असा इशारा शिक्षकांनी महाराष्ट्रातल्या सरकारला दिला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी.
सर, काय नेमक्या मागण्या आहेत? अनेक वर्षांपासून हा प्रलंबित मुद्दा आहे, सरकारकडून काही आपल्याला आश्वासन देण्यात आलेलं आहे का?
हां, आपला महाराष्ट्र जिल्हा समन्वय संघामार्फत या ठिकाणी 14 ऑक्टोबर 2024 रोजी शासनानं पुढील टप्पावाढीचा म्हणजे 20, 40, 60 आणि मिळालेला आहे आणि 80चा टप्पा देण्याचा GR काढला होता 14 ऑक्टोबर 2024 रोजी. परंतु त्या GRची अंमलबजावणी साधारणतः 2 अधिवेशनं झाली तर पण ते पार पडले नाही. या पावसाळ्यात अधिवेशनासाठी आम्ही 5 जुलैपासून या ठिकाणी सगळे शिक्षक बांधव, महाराष्ट्रातील सगळे शिक्षक बांधव, महाराष्ट्र कृती समितीचे जिल्हा राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांच्या वतीने, यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. आणि ह्या आंदोलनात सगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी सर्व शिक्षक, शिक्षिका, बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आमचं शासनाची जी मागणी आहे की बाबा तुम्ही GR काढून एवढे दिवस वाया घालवायला आहे, म्हणजे शिक्षकांचे तुम्ही अंत पाहायला लागलाय, तर ताबडतोब ह्या 80% आंदोलनाचा टप्पा मंजूर करून चालू करून तात्काळ ह्या लोकांना न्याय द्यावा. कारण हे बरेच वर्ष 2010ला मूल्यांकन झालं, त्यानंतर 2016ला 20%, 2019ला 40% आणि 2021ला 60% आणि त्यानंतर 24 ऑक्टोबर 2024ला या ठिकाणी जो शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं आणि त्यावेळेला GR काढण्यात आला होता की ह्या शाळांना पुढचा टप्पा मंजूर होत आहे, परंतु त्या GRची अंमलबजावणी न झाल्यामुळं महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचं मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री या सगळ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की ताबडतोब आमच्या ह्या शिक्षकांना ह्या आंदोलनाचा टप्पा ताबडतोब चालू करून आम्हाला न्याय मिळावा ही नम्र विनंती.
video जर्नलिस्ट सिद्धांत उबाळेसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, Mumbai.